वाटलंच नव्हतं की लग्नात मला आपले फॉलोअर्स मिळतील. खूप छान वाटलं. तर मग काय मैत्रिणींनो, मी आलेली आमच्या अहोंच्या सासरकडच्या इथल्या लग्नामध्ये आणि लग्न म्हटलं तर मिरवायचं आलंच. आणि सुरेख अशी मी आज घातलेली आहे पिकॉक सॅटिन साडी. बघा ना, कसली सुरेख दिसत होती. आणि ही आमची नवरूबाई हळदीच्या ह्या लुकमध्ये कसली गोड दिसत होती. आणि आपली आनंदी, यस ऑफकोर्स, लग्न म्हटलं की काहीतरी खाणं पिणं आलंच. आणि मी फार फूडी आहे, मला खायला फार आवडतं. आणि यात आमची आनंदीचा तर नादच खुळा असं होतं. छान असं तिने एन्जॉय करत होती. मग काय, गप्पा गोष्टी छान रमल्या, जेवण खावण झालं, डान्ससुद्धा झाला. आता वेळ आली दुसऱ्या दिवसाची. मग काय, दुसऱ्या दिवशी मी अशी छानपैकी रेडी झाली. आपली हिट अशी ही गडवाल मी घातलेली होती. कसली सुरेख आणि सोबर रिच असं लुक केलेलं होतं. मी जास्त काही केलं नाही. पाहू शकतात, आनंदीने बघितल्याच बरोबर मला छान अशी मिठी मारली. आणि मग काय, थोडंसं मिरवायचंच होतं. मग छान असं फोटोशूट झालं. आणि काय, सगळीकडे चर्चा माझ्या या सुरेख अशा साडीची. अगदी सोबर लुक पण सगळ्यांना फार आवडला.
मग काय, आम्ही इथे ज्या पाच सवासनी जमा झालेलो होतो, आम्हा सगळ्यांची इथे ओटी भरण्यात
आली. मस्त त्यांनी साडी वगैरे मला दिली. छान वाटली ती पण. मग काय, ते सगळं केलं, गप्पा गोष्टी परत रमल्या, छान असं लुक होतं. आणि हे सगळं झाल्यानंतर सगळ्यांना भेटले.
आणि मग काय, हळद आणि लग्न छान आटपून निघालो आम्ही आपल्या आपल्या घरी.